शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आहे आपली, शासनमान्य नर्सरी आहे. आज दिनांक 10 सप्टेंबर 2025ला जे लोडिंग चाललेलं आहे हे आफ्रिकन महोगणी जी लाल कलरमध्ये येते. शेतीच्या कंपाऊंडसाठी फळबाग कंपाऊंडच्या बाजूला आपण महोगणीची लागवड केली तर आपल्याला 6 फुटाला किंवा 5 फुटाला जे आपण सिमेंटचं पोल लावणार आहे ते पोल न लावता आपण जर सजीव कंपाऊंड केलं आणि ह्यामध्ये जर तारा मारल्या तर एका वर्षात हे झाड 12 ते 15 फूट होते. किंवा ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही अशा शेतकरी बंधूंनी महोगणीची लागवड करायची आहे. महोगणीच्या लाकडाचा जो वापर होतो हा जहाज बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी, कारण ही जंगली झाडं आहे, ह्याला जास्त काही देखभालीची गरज नाही किंवा जनावरं खात नाहीत. आता ही जी आफ्रिकन महोगणी आहे हे लोडिंग चाललं आहे श्री बाळासाहेब चव्हाण सर, भोकर फाटा. हे जे लोकेशन आहे हे श्रीरामपूर रोडला लोकेशन आहे. Class 1 officer water supply संभाजीनगरला sir posting आहे. सरांनी आता जी महोगणी घेतलेली आहे आफ्रिकन महोगणी, ही शेतीच्या कंपाऊंडसाठी 500 रोपं घेतलेली आहेत. त्याचबरोबर टिश्यू कल्चर बांबूही घेतलेला आहे. आता महोगणी जर म्हटलं तर हे जे लाकूड आहे हे एकदम कठीण येतं. त्याचबरोबर जंगली झाड असल्यामुळे याला कीड रोग किंवा जनावर खात नाहीत. जर शेतकरी बंधूंना शेतीच्या कंपाऊंडला जर सिमेंटचं पोल लावण्यापेक्षा 3 वर्षानंतर तारा गंजल्या की पोल पडतात, ढासळतात, त्यापेक्षा सजीव कंपाऊंड जर आपण महोगणीचं लावलं तर हे झाड एका वर्षात 12 ते 15 फूट होते. सरळ वाढत असल्यामुळं दुसऱ्या झाडाला वसप होत नाही. तिसरी गोष्ट, झाडाला फांदी नसत्या, त्यामुळे आपल्याला ह्या झाडाची जी लागवड करायची आहे ही कंपाऊंडला आपण 5 फुटाला करू शकतो. नर्सरी शासन मान्य आहे, खात्रीशी रोपं आहेत, अनुदानाला बिल मिळते. बघू शकतो आपण ही जी रोपं आहेत ही रोपं लोडिंग चालली आहेत. चव्हाण साहेब क्लास 1 ऑफिसर, त्याचबरोबर सरांनी लिंबूही घेतलेला आहे, जो कागदी लिंबू, साई सरबती लिंबू, सालपातळ, रस भरपूर असणारी ही रोपं आहेत. खात्रीशी रोपाबरोबरच योग्य सल्ला व मार्गदर्शन मिळतं आपल्याला. आता सरांना आपण पहिलं टिश्यूचं सागवान दिलेलं आहे बर्मा जातीचं. त्याचबरोबर आता शेतीच्या कंपाऊंडसाठी सरांनी जी आफ्रिकन महोगणी घेतलेली आहे ही महोगणी सरळ वाढते. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोप जे आहे ते 50 रुपयाने घरपोच येते. बघू शकतोय रोपं फास्ट वाढत असल्यामुळं रोपांचं वैशिष्ट्य म्हणजे याला जनावर खात नाहीत, फांदी नाही आणि आपल्याला 8 ते 10 वर्षामध्ये जरी झाड तोडलं तरी 10-12 हजार रुपयाला हे झाड जाते. महोगणी जहाज बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी वापरतात. त्याचबरोबर इतर ठिकाणीही त्याचा वापर होतो. शेतकरी बंधूंना महोगणी शेती जर करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. त्याचबरोबर लांजामध्ये दुसरं युनिट आहे 32 एकरमध्ये, 250 कामगार आहेत, वार्षिक उलाढाल 40 कोटीच्या घरात आहे. तर ही जी रोपं आहेत ही सर्व शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर घरपोच होतात. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आपल्याकडं बुटकी लोटनमध्ये मलेशियन ग्रीन डॉर्फ मिळतं, लोटन मिळतं, चेनंगी मिळतं. त्याचबरोबर PKM Thai चिंच, कमी पाण्यामध्ये येणारी कोकण भाडोली जांभळ असेल, थाई सफेद जांभळ असेल, अशी सर्व रोपं मिळत असतात. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता मोहगणी लागवड जी करणार आहोत आपण कंपाऊंडसाठी किंवा बाग लावणार आहे, तर त्या शेतकरी बंधूंनी बाग लावायची असेल तर 9 बाय 9, 10 बाय 10 फुटावरती लागवड करू शकतात. मध्ये आंतरपिकं घेता येतात आणि ज्या झाडाला देखभालीची गरज नाही असे हे मोहगणीचं झाड आहे, आफ्रिकन मोहगणी बघू शकतोय आपण. खात्रीशीर रोपावरील योग्य सल्ला व मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.